तू मला ऊस का आणला नाही पिल्लू? मला ऊस का आणला नाही तू?
ते टाकून आणू आपण.
चेतावून आण, चेतावून.
गार्डन आणू ते टाकून.
काय आणले?
गार्डन आणू ते टाकून.
गाजर आणायचे. ही अंकलला मोठी मोठी शेंग. मला ऊस आणणार होता ना तू? ओमकार मामा का आलता, तुम्हाला दाखवलंच ना ओमकार मामा. तसं नको सगळं नाही खायचं सालपट, असे नाही खायचे. मी देते ना काढून तुला. हां थांब रे, मी देते ना पिल्लू, देते ना तुला मी. कसं सोलायले, तेवढी मोठी नसती, छोटी छोटी खायची.
मला दे ना अजून.
हे तुला अंकलला
ते नको.
काय विचार, काय दिलं तू अंकलला?
चांगले
काय दिलंस अंकलला?
शेंगा.
कशाची शेंग आहे?
दोडक्याची.
<laughs> दोडक्याची. दोडक्याची शेंग नाही, मटार. मटार
मटार.
नाही सांग ना.
कोण बी नाही.
मग कशाला गेलतास? कशाला गेलतास? ही काय आहे? पॅन्ट का काढून टाकली? आणि हे काय घातलं? काय आंधल येईल. <laughs> नवीन भाष नवीन म्हणायला शिकले, आंधल येईल. <laughs> तशी खायची नसती, तशी काढायची नसती ना. कुणी काढली होती तशी? कुणी सोलली होती?
खराब आहे ती.
आम्ही ना का अंकित ना खराब आहे म्हणे, त्याला सोलता येईना, त्याला खराब म्हणतो. घे अंकिता आहे ना का आवी ना सोलली होती तशी शेंग? कोणी सोलली होती? कोणी सोलली होती? राणी काय म्हणते रे?
मला बोल म्हणते.
काय म्हणते?
मला बोल म्हणते.
आणि हात कसे घालते तोंडात? तिला दवाखान्यात नेलतो. किती घालते? किती घालते? सगळेच सगळेच घालते.
हम्म. हम्म.
म्हणून तुच्छ करा नेलतो होय तिला.
हम्म.
बाई ग. रक्षाच्यात कशाला गेलता तू?
गेलो होतो.
रक्षाच्यात कशाला गेलता? हे नको का? घे ना इथं दिली आई.
काकाला मोठी देते.
काकाला शेंगा खाते. काका शेंगा द्यायचे का? शेंगा द्यायचे का तुम्हाला?
सोलून.
हे घे, हे घे. छोटे छोटे ते नाजूक नाजूक माय. हे मोठी नको, पोट दुखते माय.
पापाला ए मी खात नाही.
तू नको ना खाऊ माय. काकाला दे बरं सोलून. काकाला म्हणा चावून चावून खा.
काका अजून एक.
आमच्यात मनी मामा आलती दूध प्यायला, तू आलाच नाहीस.
बा बाबा.
हो काय झालं?
काय झालं बाळा? बाबा म्हणायला काय झालं घरी? जेवण केलं का तू? जेवला का? आता बस झालंय. आता उद्याच्याला पण लागल ना, उद्या पण लागल ना.
एकच
धरा काका.
काटून नाही तिथे.
ती कोणाला सोलायलास तू? कोणाला?
ए बाबाला, अंकला, अंकलला, बाबाला,
अजून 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 मम्मीला
तोलायलो
आणि आतूला.
तोलायलो
आतूचं नाव काय आहे? आतूचं नाव सांग ना बाळा.
आतना
हं, आतूचं नाव काय? आतूचं नाव सांग ना.
आतना
काय नाव आहे आतूचं? नुसतं खराब करायला लागलं, त्याच्यात लग्न राहिले. काय खायला तू?
चिंगा दूध
कशाची? दोडक्याची शेंग खायला होय? मटराची शेंगाला दोडक्याची शेंगा म्हणायली का मटारी.
दोन द्या अजून मला.
धरा अंकल.
ती नाही सोलून पाहिजे मला, कॅमेरा मोबाईल धरताय नाही मला.
सोलून पाहिजे होय. आत्याचं नाव सांग ना. राणीच्या आईचं नाव काय आहे?
अर्चना
हा, राणीच्या आईचं काय नाव आहे? मम्मीचं, राणीच्या मम्मीचं काय नाव आहे?
अविनाश मसने.
हां, अविनाश मसने कोणाचं नाव आहे?
माझं
तुझं नाव काय आहे?
माझं नाव मी
हं, तुझं नाव तू आहेस होय.
मन्या कोणाचं नाव?
तुला म्हणाय कसं काय म्हणायले तर सगळी? तुझं नाव श्रीशैल आहे ना? मग तुला कसं काय म्हण्या म्हणते तो? तो आगावपणा करतो म्हणून. काल लयच भारी दिसायला होता कृष्ण. हे घे भैया.
बस.
कृष्ण लय भारी दिसायला होता काल. तुम्हाला ऊस का आणला नाही? मला ऊस आणतो म्हणला होता ना. हो मरे.
ते जाऊन आलो ना.
शेत शेताला गेलतास का नाही मग तू? नुसतं टिकडिक टिका गोया घोडा कोणता काय म्हणायला होता तू? लकडी की काठी म्हण बरं. अंकलला म्हणून दाखव ना. अंकलला लकडी की काठी. तुला मी शेंगा देते सोलून. म्हण लकडी की काठी, शेतामधलं गाणं म्हण ना. धर. किती कष्ट गेले ग मा शेंगाचे. एकदम नको रे. कुठं जायचंय तुला खाऊन?
हम्म.
कुठं तुला खाऊन कुठं जायचंय? गप्पा गप गप्पा गप नसते खायचं, पोट दुखतंय.
हॅलो
मग उद्याच्याला देणारच नाही.
कुठं
मग तू का अशी एकदमच खायलास ना शेंगा?
कुठं
एकदमच कशा तोंडात टाकायला? हो, राणीसारखे दाणे ह्याच्यातले, छोटे छोटे राणी.
कुठं
राणी काय म्हणते रे तुला बाळा? रा काही बोला ना, इतकं बोलते ना हे.
काहीच म्हणत नाही.
काय झालं बोलायला? होय राणी रुद्राला काय म्हणते रे? भैया.
बघा.
आणि तुला तुला काय म्हणते? खालचं नको घेऊ, थांब, हे घे, थोडं थोडं खा पिल्लू, थोडं थोडं खा ना. चल आता बस झालं, खूप झालं. ढेरी बरी आहे, लई गेली. झालं का?
मोठा अंकलला देऊ दे.
कोणत्या अंकलला?
या.
कुठे आहे? अंकलला देतो म्हणला ना तू, आणि तूच खाऊन टाकलं का? आणि अंकलला तू म्हणला ना अंकलला द्यायचं.